काय करायला लागली?
पावसा बघा की कसं भारी वातावरण आहे. आहे की नाही हो?
आणि असल्या पावसावर वातावरणात तू खूप छान दिसते अगं.
दिसते?
मग मग माझं
खरं? बघा तर मी तुम्हाला सांगायचं, मी ती नटीसारखं तुम्हाला दाखवते हा.
दाखव दाखव.
झाडाच्या पलीकडे लपू का?
लप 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 लवकर, कोणतर बघल लवकर बघ. लपली का? हा.
काढा फोटो.
काय या फोटोला एक करावं हिच्या कुणास ठाऊक.
किती भारी आहे बघा झाड. असे ना असे काढतात फोटो बघा बघा, असे अशा करतात पोरी, अशा करतात. हे बघा, अशा सेल्फी काढतात, अशा अशा करतात. माहिती?
तू तू आता पोरगी आहे होय?
अहो तुमची वाईफ आहे.
मग
माझ्या मम्मी पप्पाची पोरगीच आहे.
हो.
पोरगी नसली तर का आत्ताच झाली मग?
नाही म्हातारी झाली मस्त आणि म्हातारी नाही.
कशामुळे झाली पावसात बाहेर. तर तुम्ही मला भिजायसाठी मुद्दाम मला पावसात नेता.
तर ग जेवढी पावसात दिसते तेवढी गव्हर्नमेंट दिसते ग.
हो. हो जाऊ आपण बसलो इथं व्हिडिओ काढा आणि माझं मसाल्याचं साहित्य साहित्याचं पोतं बाई न्यायला लागलं.
हां, काय झालं? हां. हं. तिला फोड उठला चांगला धरून शनी.
बघा की हो,
हां, चोरटी वडाळ वानर. हां,
बघा की तिला अक्कल वाटते का? आम्ही एवढं महिन्याला पैसे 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 तिला घालतो कर्ज काढून आणि घेते आमची चोरू चोरू.
तिला बघितलंच असतं मागणं पुन्हा सगळं चांगलं जरा तिला.
हं?
ते नुसतं काय घेतलं असतं ना, मी बघितलं असतं.
असं फोटो काढताना व्हिडिओ काढताना मी असं तिरकं बघितलं हो, तर मला ती दिसली.
हां,
कसली होती बाई.
मला नाही का दिसली, मला दिसली असती म्हणजे तिचं चांगलं दाखवलंच असतं.
म्हणून तर मी म्हणलं मग लगेच जावा आणि आपलं आपलं फोटो म्हणलं. हं? एक तर आपण कसं येतो कशाच्या तर कारणानं, हं? त्यात बी असं असं करून चालतंय का?
होय ग, चल की तिकडे जाऊ आपण झडपाच्या आड.
हं. चला की, पण पावसात कसं जायचं मग?
तिकडं बघ की कसलं भारी जंगल आहे.
बघू गावात गावात अहो, मध्ये आलतो तेव्हा आपण किती मोठं गावात होतं, छोटंच झालं.
अगं छोटं झालंय म्हणजे त्यांनी ती मशीन फिरवली आहे,
हं.
मशीननं कटिंग केलेली असते त्याची.
होय.
तू कशी केस
अहो मला वाटलं हे लाजाळूचं झाड आहे, पण लाजाळूचं नाही अहो, हे कसलं वेगळंच आहे अहो.
लाजाळू नाही हे.
हं.
आईला कुठलाही शोचं झाड आहे ग.
हो.
हं.
अहो ह्याला काट्याचं बी असते, काट्याचं बी नाही हे. हे वेगळंच आहे.
अगं पाणी पडायला अंगावर लय हलवू नको, मी भिजायला आलो इथं.
नाही अहो हो का. इशारा दिसला ना,
हं. हो ग.
किलबिल किलबिल गाणं म्हणा की अहो.
झिलमिल झिलमिल पाव हे आहे. मला बी येत नाही बाया तुझी गाणी असली कसली असती ती का?
Oh, no, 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 no.
जरा मला येईल असं गाणं म्हण की. काला कौवा काट खाएगा.
तुम काला कवा है क्या?
हो यो काळ असतं तर तो पसंत केलं असतं का मला? म्हणली असती काळच आहे नको बाया मला म्हणली असती.